श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक गुरु असतात. पदोपदी आपल्या आयुष्याच्या वळणावरती गुरु मिळत असतात, परंतु आपल्याला गुरूंचा अर्थ कळत नसतो. आपल्याला कोण कधी काय शिकवून जाईल हे आपल्याला कळत नाही. आता तो छोटासा ते बाळ नाचत होतं, कारण ह्या बाळाकडून जर शिकायचं म्हटलं तर त्याच्यातला जो निरागसपणा आहे तो निरागसपणा ते बाळ आपल्याला शिकवून जातं, पण आपण त्याच्याकडे नेहमीच दुर्लक्ष करतो. आपण चांगल्याच गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, वाईट गोष्टींकडे कधी दुर्लक्ष करत नाही.
आपल्यामध्ये सगळ्यात जास्त काय आहे? प्रत्येक व्यक्तीला सगळ्यात जास्त काय येत असेल? राग येतो ना? आहे की नाही? प्रत्येकाकडे राग ठासून भरलेला आहे आणि आपण त्या रागाकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. करतो का? त्याला उलट कवटाळून धरतो, सोडायलाच तयार नसतो. असं प्रत्येकाचं होतं की नाही? आयुष्यामध्ये अनेक घटना घडलेल्या असतात. भूतकाळामध्ये खूप बरंच काही घडलेलं असतं आणि भूतकाळातल्या त्या गाठी घेऊन आपण वर्तमानामध्ये जगत असतो. भूतकाळातल्या त्या सगळ्या गाठी बांधलेल्या असतात आणि त्या सगळ्या जमा करून आपण जगत असतो वर्तमानामध्ये. आणि त्यामुळे काय होतं, वर्तमानातला तो क्षण आपण फुकट घालवत असतो. कारण बऱ्याचशा गोष्टी, राग, रुसवे हे बरंचसं कवटाळून ठरलेलं असतं. बऱ्याच वेळा आपण मी म्हटलं असेल, आपल्याला राग कशामुळे येतो? प्रत्येक व्यक्तीला राग का येतो? कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये दंभपणा, अहंकार हा खूप भरलेला असतो, मीपणा. आणि जेव्हा माझ्यातल्या मीला धक्का बसतो, माझ्यातल्या मीपणाला जरा धक्का बसतो, तेव्हा आपल्याला राग येतो. कुणी आपल्याकडे बोट दाखवलं की आपल्याला राग येतो. आपलं चुकलं असलं तरी आपल्याला राग येतो आणि चुकलं नसलं तरी राग येतो. येतो ना? हे वास्तव आहे. महाराज आपल्याला भक्तीतून हे शिकवत असतात, जीवन कसं जगायचं, जीवनामध्ये काय घ्यायचं आणि काय सोडायचं हेच महाराज शिकवत असतात आणि भक्ती हीच शिकवत असते. भक्ती भक्ती काय आहे, तर भक्ती नक्की काय आहे हे महाराज आपल्याला प्रत्येक आपल्या जीवनातल्या प्रत्येक उदाहरणातून देत असतात. साप माहिती आहे तुम्हाला? सापाचा काय प्रकार असतो? साप काय करतो? सगळेजण घाबरतात ना सापाला? प्रत्येक व्यक्ती ही सापाला घाबरते, लांब दिसला तरी. आता जरी आपण जंगलात गेलो असेल, रस्त्याने चाललो असेल, हां आता आपण पाहिलंय आपला त्याचा पाय पडला असेल, माझी सावली पडली असेल, तो घरात येईल असं म्हणतो ना आपण. कुठे दिसला की घाबरतो. का घाबरतो? तर मनामध्ये एक भीती असते की तो आपल्याला डंख करेल, आपल्याला चावेल, आपल्याला त्रास होईल. तर सापाचा गुण काय आहे? साप काय करतो? आता एक सापाचंच उदाहरण सांगते तुम्हाला. जसं लोहाराचं दुकान असतं, त्याच्याकडे सगळी हत्यारे पडलेली असतात, करवत, विळा वगैरे बरेचसे हत्यारे पडलेली असतात आणि त्या दुकानामध्ये तो साप शिरतो. एक साप तो शिरतो दुकानामध्ये तर काय होतं, चुकून करवत त्याला लागते, त्यामुळे त्याला लागल्यानंतर तो एकदम हे होतो. थोडंसं त्याला लागल्यानंतर तो लगेच काय करतो, आपला पाय पडल्यानंतर साप डंख मारतो ना, जसा विंचू मारतो तसं तो साप त्या करवतीला तोंडाने पकडतो. काय झालं असेल तोंडाने पकडल्यानंतर करवतीला? करवतीला काही लागलं का? उलट त्याचंच तोंड अजून कापल्या गेलं. सापाने डंख मारल्यानंतर परत त्याला अजून त्रास झाल्यानंतर तो आणखी काय करतो बघितलं असेल बऱ्याच वेळा, तो साप विळखा घालतो. घालतो ना विळखा? कारण विळखा घालतो, मग तो साप काय करतो, त्या करवतीला विळखा पूर्ण घालतो. त्याला राग येतो, क्रोध येतो, तो विळखा घालतो. शेवट काय झाला असेल? करवतीचा अंत झाला असेल की सापाचा अंत झाला असेल? सापाचा अंत झाला का? थोडंसं लागलं होतं, करवतीचा धक्का लागला होता, सापाने त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं असता आणि तो पुढे निघून गेला असता तर त्याचा मृत्यू झाला असता का? मग त्याच्यातला तो जो दंभपणा आहे, हे साप हे फक्त एक प्रतीक आहे, त्याच्यातला तो अहंकार आहे, त्याच्यातला जो राग आहे, त्याच्यातला तो जो दोष आहे, त्या दोषाला त्याने कवटाळून धरलं आणि त्याप्रमाणे त्याने त्याचं वर्तन केलं म्हणून त्याचा अंत झाला. आणि बऱ्याच वेळा हीच गत आमच्या आमच्या आयुष्यात होत असते. आम्ही आमच्यातले जे काही दोष असतो ना ते घट्ट पकडून ठेवतो. राग येतो ना? काय राजे? राग येतो, प्रत्येकालाच खूप राग येतो. पण त्यावेळी ज्यावेळी आपल्याला राग येतो त्यावेळेस खरंच आपण त्याच्याकडे, आपल्याला येणाऱ्या रागाकडे दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. त्या क्षणाला तरी आपण ते दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. मग जी परिस्थिती निर्माण झाली आहे ती बरोबर आहे की चूक आहे, योग्य आहे की अयोग्य आहे, याचा आपण विचारच करू नये. ज्या क्षणी आपल्याला राग येतो त्या क्षणी ती परिस्थिती योग्य, अयोग्य, चूक, बरोबर याचा आपण त्यावेळेस विचार न करता दुर्लक्ष करणं, मौन पाळणं आणि मग राग शांत झाल्यावर योग्य काय तो निर्णय घेणं, हे महाराज आपल्याला वारंवार सांगत असतात. पण आपल्या बाबतीत हे होत नाही आणि आपण त्या रागाच्या भरामध्ये काहीतरी चुकीचं कृत्य करून बसतो.
असा प्रत्येकाच्या आयुष्यात अनुभव असेलच. भूतकाळात डोकावून बघा, अनुभव असणार. तर हे जे काय आहे, परमेश्वर आपल्याला काय शिकवत असतो, भक्तीमध्ये आपल्याला काय शिकवलं जातं, संयम शिकवला जातो. जेव्हा हे आपण ध्यान घेतो, ध्यानाच्या मार्गातून काय होतं माहितीये, आपण कुठेतरी ते शांत बसायला शिकतो. नाहीतर आपल्याला या कलियुगामध्ये शांत राहणं शक्यच नाही आहे. शक्य? कारण मग ह्या गोष्टींकडे जरा थोडंसं दुर्लक्ष करा. जीवनाचं रहस्य काय आहे, जीवन शांत समाधानी सुखी कसं जगायचं हे आपण शोधलं पाहिजे. आणि आपण हे शोधत नाही. आपण हे कुठे कशासाठी करतोय, काय करतोय याचा कधीच आपण विचार करत नाही. आता हे छोटं बाळ आहे, आपण ह्याचंच एक उदाहरण घेतलं. आता असंच एक लहान हट्टी बाळ असतो खूप, आणि 9-10 वर्षाचा तो मुलगा असतो, त्याला खूप राग येतो, अति म्हणजे अति राग असतो. आहे ना रे कार्तिक? खूप राग येतो त्याला, काय प्रमाणाच्या बाहेर. आता ह्या रागाला करायचं काय? त्याचे आई वडील कंटाळतात, काउन्सिलिंग करून होतं, सगळं काही करून होतं, त्याचा त्या मुलाचा राग काय कमी होत नाही. त्याला राग आल्यानंतर तो काय करेल हे सांगू शकत नाही. इतका त्याचा क्रोध अनावर असतो, त्या लहान मुलाचा, 10-12 वर्षाच्या मुलाचा तो क्रोध अनावर असतो. आई वडिलांना प्रश्नच पडलेला असतो, कसा घालवू शकाल राग? सगळेच तुम्ही आई वडील आहात, काय करू शकता? काय करू शकाल? आपल्या मुलाचा राग कमी करण्यासाठी काय करू शकाल? त्याची आई त्याला खूप समजावत असते, अरे बाबा नको रे, एवढा राग चांगला नाही रे, हे ते वागतोयस ते योग्य नाही. बाकी इतर सगळे गुण त्याच्याकडे चांगले असतात, एकच गोष्ट वाईट असते, राग. एकच गोष्ट वाईट असते ती म्हणजे राग. बाकी इतकं बाकी सगळे गुण खूप छान असतात. आणि त्या रागामुळे त्याचे आईवडील खूप चिंतित असतात. इतका गुणी मुलगा आहे पण एकच दोष आहे राग, आणि याच्यामुळे हा ह्याच्या आयुष्याचं बर्बादी करून घेईल, काहीतरी याच्या हातून विपरीत घडेल. आणि असाच तो खूप तापलेला असतो. दोन मित्रांची भांडणं झालेली असतात. एकदा तर अगोदरच्या वेळी भांडण झालेलं असतं, त्यावेळेस तो एका मित्राला उचलतो आणि सरळ आपटतो, उचलतो आणि आपटतो. शिक्षक वगैरे काही करू शकत नाही. शिक्षक आई वडिलांना बोलतात, असं असं तुमच्या मुलाने केलंय.
दुसऱ्या वेळेला आता घराशेजारीच त्याचे मित्र आणि ते खेळत असतात आणि राग त्याला एवढ्यासाठी येतो की अन्याय होत असतो, चुकीची गोष्ट होत असं झाली की त्याला आवडत नाही म्हणून त्याचा राग अनावर होतो. आणि मग हा त्या दुसऱ्या मुलाला, समोरच्याला तिकडचा एक बांबू उचलतो, असे शेतात खेळत असतात, बांबू उचलतो आणि मारायला जातो. मारतो एवढ्यात काय, आई बाबा बघत असतात. मग तिथे काय करते, त्याला सांगते, बाळा थांब जरा. आई ओरडते, बाळा थांब. आणि तिथे जवळ एक झाड असतं, त्या झाडाला जाऊन अशी घट्ट मिठी मारते आणि आई म्हणते, काय म्हणाली असेल त्या झाडाला आई? अरे तू मला सोड, अरे तू मला सोड, अरे तू मला सोड. आई त्या झाडाला सांगते, हे झाडा तू मला सोड. तो मुलगा बघत बसतो, आईने झाडाला पकडले आणि आई काय म्हणते, झाडाला सोड, तू सोड, तू सोड म्हणून. मुलगा तिला म्हणतो, अगं आई तू झाडाला पकडलंय, झाडाने तुला पकडलं नाहीये. आई तू झाडाला पकडलंय, झाडाने तुला पकडलं नाहीये, तू झाड सोड ना. अरे हा, आई झाड सोडते. आणि तेच उदाहरण देऊन आई मुलाला सांगते, तू रागाला पकडून ठेवलंयस, रागाने तुला नाही, तूही राग सोडून दे. तू रागाला पकडलंयस, रागाने तुला नाही, तू राग सोडून दे. मला थोडक्यात सांगायचं काय आहे, आम्ही आमच्यातले जे काही जो राग असा धरून ठेवला आहे, अगोदरचे एक उदाहरण दिलं आणि आता दुसरं उदाहरण दिलं, जो राग आम्ही स्वतः धरून ठेवलाय. कुणी आपल्याला सांगितलं बाबा राग सोडून दे, असं वागू नकोस, नाही सुटत करू काय, प्रयत्न करतोय जमत नाही, अशी उत्तर असतात ना. काय करणार, करतो प्रयत्न पण जमतच नाहीये, सुटतच नाहीये. पण कुणी कुणाला धरलंय हे फक्त आम्ही ओळखायला शिकायचं. रागाने मला धरलंय की मी रागाला धरलंय, मी माझ्या विकारांना धरलंय की विकाराने मला धरलंय. एकच रागाचं उदाहरण दिलं, मी माझ्या विकारांना धरलंय की मी विकाराने मला धरलंय. महाराज हेच गमक आपल्याला जीवनाचं शिकवतात. स्वामी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी शिकवत असतात, फक्त आम्ही डोळसपणे त्या प्रत्येक गोष्टींकडे बघायला शिकलं पाहिजे.
आम्ही त्या प्रत्येक गोष्टीकडे डोळसपणे शिकलं पाहिजे आणि तरच आम्ही आमच्या जीवनाचा खरा अर्थ आम्हाला समजू शकतो आणि आम्ही योग्य मार्गाने जीवन जगू शकतो, जीवनाचा आनंद घेऊ शकतो. आज काय झालं माहिती आहे, ह्या धावपळीच्या जगामध्ये आम्ही तो जीवनाचा आनंदच हरवून बसलोय. तो जीवनातल्या एका मिनिटाची, एका सेकंदाची, एका क्षणाची शांती हरवून बसलोय. आता एवढे सगळे तुम्ही बसलेत, शांती आहे का? शांती नावाची गोष्ट सापडते का? ती विकत घेता येईल का? काहीच घेता येत नाही. ती तुमच्याजवळच आहे, फक्त ती तुम्हाला बघायची आहे, शोधायची आहे. त्यामुळे महाराज आपल्याला काय शिकवतायत? महाराज आपल्याला उपास तपास करायला शिकवतायत, केवळ दांभिक भक्ती करायला शिकवतायत की डोळस भक्ती करायला शिकवतायत? मग हे सगळं जरा विचार करा. जीवन आपण कसं जगावं, जीवनाचा अर्थ काय, या जीवनाचं रहस्य काय आहे, हे महाराज खूप चांगल्या प्रकारे आपल्याला शिकवत असतात. आणि म्हणून स्वामींना जाणून घेण्याचा प्रयत्न करा, स्वामींना काय सांगायचं याचा विचार करा आणि खूप मस्त आनंदी जीवन जगा. काल कुंभमेळा, महाकुंभमेळ्यामध्ये घडलेली घटना, त्याचा आम्ही विचार करत बसतो, त्या बातम्या पुन्हा पुन्हा ऐकत बसतो आणि तिथे कोण दोषी आहे हे शोधतो. ज्याच्या प्रारब्धात होतं ते घडलं, होणार होतं ते घडलं, ते कोणीही टाळू शकत नाही. पण आम्ही दुसऱ्याकडे दुसऱ्याचे दोष शोधण्यापेक्षा स्वतःचे दोष शोधावेत आणि सुंदर आयुष्य जगावं. मानसी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.